शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. मंडळी, मी सोलापूर जिल्ह्यातील माढ्यामध्ये आहे. तर इथं एंडील कंपनी जी आहे ती इन्क्युबेटर बनवत असते. आपण यांचा पहिला एक व्हिडिओ चांगला प्रतिसाद दिला, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अजून जर तुम्हाला बघायचा असेल तर लिंक जे आहे आय बटनावर तुम्हाला दिसेल, तर त्या व्हिडिओला प्रतिसाद दिला. आता आपण यांचा दुसरा व्हिडिओ बनवतोय. इन्क्युबेटर म्हणजे काय, अंडी जी उबवण्याची मशीन आहे ते इथं बनवली जाते, मॅन्युफॅक्चरिंग केली जाते. तर आपल्यासोबत तरुण उद्योजक आहे, भारतामध्ये सगळीकडे ते हे इन्क्युबेटर पुरवत असतात. तर आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा इन्क्युबेटर जो आहे तो किती रुपयाला आहे, त्याचा कसं वापर करायचा आणि अधिक माहिती. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता एकदा सांगा.
माझं नाव निवृत्ती संजय हुंबे, मुक्काम पोस्ट वडाचीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, आत्ता जो व्यवसाय करताय तो आपण पहिला एक व्हिडिओ बनवला, हा तुम्ही म्हणजे ह्या व्यवसायापासून कधीपासून करताय?
जवळजवळ 8 ते 9 वर्ष झाले आम्ही हा व्यवसाय करतो.
बरं, आपण व्हिडिओ बनवल्यापासून किती लोकांनी तुम्हाला प्रतिसाद दिला?
भरपूर लोकांनी, म्हणजे आम्ही फोन उचलून परेशान झालो, इतक्या लोकांनी प्रतिसाद दिला.
बरं, म्हणजे हे जे इन्क्युबेटर आहे ते ऑनलाईन तुम्ही देता की इथं येऊन काय? म्हणजे
नाही, दोन्ही ऑप्शन आहेत. कोणाला ऑनलाईन म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र असेल आउट ऑफ महाराष्ट्र येतो, किंवा इथं ज्यांना येणं शक्य नाही त्यांना पण आपण कुरिअरने पाठवून देतो.
बरं
आसपासचे असेल तर येऊन घेऊन जातात आमच्याकडून.
बरं, तर पहिल्यांदा तुमचं खूप अभिनंदन की तुम्ही इथंच मॅन्युफॅक्चरिंग करून हे <laughs> तयार करताय आणि लोकांना सर्व्हिस देताय. कारण काय होतं की आपलं मेड इन इंडिया जर आपल्या भारतातलं प्रोडक्ट आपणच हे नाही केलं, लोकांना दिलं तर एकदम हे होईल. तर आता तुम्ही मला सांगा की हे जे बनवताय हे कसं काय तुमच्या डोक्यात आयडिया आली?
नाही, बरोबर आहे. नाही, आम्ही सुरुवातीला काय केलं होतं की हे पोल्ट्रीचं शेड आहे आमचं, जे आहे पोल्ट्रीचं शेड आहे, आम्ही पोल्ट्री केली होती अगोदर इथे.
बर.
म्हणजे DP cross वगैरे याच्यामध्ये ब्रीड आम्ही 3000 कॅपॅसिटीचं मग हे शेड आहे.
हां. बर. हां.
पण ते विक्रीसाठी वगैरे खूप त्रास झाला, किंवा मग पिल्ली आणण्यासाठी ते पिल्लूवाला खूप त्रास द्यायचा की बाबा आमच्याकडूनच खाद्य घ्यायचं.
हां. हां.
मग नंतर तिथून हैदराबादहून आम्ही काय केलं, 15,000 कॅपॅसिटीची मशीन घेऊन आलो आम्ही, 15,000 पिल्लाची.
बर. हां.
पण त्याच्यामध्ये पण सर्व्हिसचा वगैरे इश्यू यायला लागला की बाबा सर्व्हिसला माणूस पाठवायचा तर एवढे एवढे पैसे द्या अगोदर, नंतर माणूस पाठवून देणार, मग तो त्रास यायला लागला.
हां.
मग नंतर आम्ही सुरुवातीला काय केलं की आम्ही चायनामधून मशीन इम्पोर्ट करत होतो, जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये आपण ते कव्हर केलेलं आहे.
हां. हां. हां.
चायनामधून इम्पोर्ट करून आपण इथं फक्त ट्रेड करत होतो, मॅन्युफॅक्चरिंग नव्हतं आमचं.
बर. हां.
मग नंतर काय झालं की बरेचसे लोक असं म्हणायला लागले की तुम्ही चायनीज देताय, आम्हाला चायनीज नको आहे, आम्हाला मेड इन इंडिया पाहिजे.
हं, हं. बर. हां.
मेड इन इंडियामध्ये मग आम्ही हे मॉडेल चालू केलं. नंतर सुरुवातीला फक्त हे 300 कॅपॅसिटीपर्यंतच करत होतो आम्ही, की शेतकऱ्यांची नंतर मागणी यायला लागली की तुम्ही मोठं पण करा, 1000 कॅपॅसिटी, 2000 कॅपॅसिटी, 3000, मग ते पण आम्ही चालू केलं.
बर. हं. बर. हां. हं.
नंतर हे मोठ्या कॅपॅसिटीचं आहे.
मग आता तुम्ही किती अंड्यापासून ते किती अंड्यापर्यंत देता?
आता सध्याला आम्ही सर्वात स्वस्त किमतीमध्ये स्वस्त म्हणलं तर हे थर्माकॉल मॉडेल देतो आपण.
बर.
सगळ्यात स्वस्त हे 2000 रुपयाला आहे.
हं.
कुठं पण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये आम्ही डिलिव्हरी करून देतो याला.
डिलिव्हरीचे चार्जेस किती असतात सगळे?
त्याच्यामध्ये इन्क्लूड असतात, इन्क्लूड असतात.
ओके.
कॅश ऑन डिलिव्हरी म्हणलं तर कॅश ऑन डिलिव्हरी होतं, प्रीपेड म्हणलं तर प्रीपेड होतं.
आणि हे 2000 रुपयाला फक्त तुम्ही देताय?
2000 रुपयाला ह्याच्यामध्ये 70 ते 80 अंडे बसतात. हे स्टँडर्ड साईज आहे, जर अंड्याची साईज लहान असेल तर 100पर्यंत पण बसतात.
ओके. तर तुमच्याकडे किती व्हरायटीमध्ये आता मशीन आहेत?
व्हरायटीमध्ये जवळजवळ 10च्या वरती व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हं, हं. आता हे जे सगळे मॉडेल इथं लावलेले आहेत, आता आम्हाला पहिला जो मॉडेल दिसतोय त्याच्याविषयी जरा माहिती आणि किती कॅपॅसिटीचा आहे सांगा.
आता हे आहे 1056 कॅपॅसिटीचं इन्क्युबेटर.
बरं.
आता याच्यामध्ये पूर्ण सिस्टम ऑटोमॅटिक असते.
हं.
बघा, हे अंड्याचे ट्रे, त्याच्यामध्ये अंडे ठेवतात. मागं मोठा फॅन आहे, ह्युमिडिटीसाठी ॲटो कंट्रोल असते. त्याच्यानंतर हीटर त्याच्यामध्ये लावलेले आहेत. इन केस हीटर खराब झाले तर त्याच्यामध्ये दोन होल्डर पण दिलेले आहेत. किंवा आपण वॉरंटी एक वर्ष देतो आपण, पण इथून हीटर पोहोचेपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत अंडे खराब होऊ नये म्हणून आपण त्याला दोन बल्ब दिलेले आहेत किंवा तोपर्यंत बल्बवरती चालवा.
बर बरं, आता हे एवढ्या अंड्याचं जे मशीन आहे याची केअर कशी करावी शेतकरी ज्यांना कोणी घेतलं तर त्याच्याविषयी पण थोडी माहिती सांगा, आणि कशी यामध्ये अंडी ठेवायची असतात जरा ती माहिती.
त्याच्यामध्ये पूर्ण हे फक्त असं अंड्याची जी लहान बाजू असते ते खालती ठेव करायचे, याच्यामध्ये पूर्ण ठेवून द्यायचे.
बर
आता याच्यामध्ये साधारण 500ची एक बॅच करू शकता तुम्ही, 500 500 अशा दोन बॅच करू शकता.
बर
कोणाला पाहिजे असेल बाबा 500 500 एकत्र पाहिजे किंवा 1000 एकत्र पाहिजे, तसं पण आपण करून देऊ शकतो.
बर.
म्हणजे सपोज कोणाला वाटतं की बाबा 1000 एकत्र निघाले पाहिजेत, ते पण आपण करून देतो.
मग आता यामध्ये अंडे जे आहेत सगळे, समजा आता तुम्ही किती कॅपॅसिटी पूर्ण यामध्ये टाकू शकता?
1056 कॅपॅसिटी आहे, टाकू शकता तुम्ही, काय अडचण नाही.
बरं, की एका वेळेस तेवढी टाकू शकता? मग त्या तर पिल्ले निघण्याची ही किती असते त्यामधून
त्याच्यामध्ये साधारण 80%च्या वरती निघून जातात. आता त्याच्यामध्ये कसं असतं की जी मशीनचं टेम्परेचर ह्युमिडिटी मशीन मेंटेन ठेवते पूर्ण, तुम्ही अंडे त्याच्यामध्ये फ्रेश टाकायचे, एक 4-5 दिवसाच्या आतमधले अंडे टाकून द्यायचे असतात.
पूर्ण? बरं बरं.
म्हणजे एक साधारण फ्रेश अंडे आपण कसं करतो की बाबा कोणी फ्रीजमधले ठेवलेले टाकतं ते चालत नाहीत, किंवा जास्त दिवसाचे एक 10-15 दिवसाचे मग ते खराब व्हायला चालू होतात.
हां हां हां. बरं बरं. लगेच 4-5 दिवसाची टाकायला लागेल.
4-5 दिवसाचे टाकायचे, रिझल्ट तुम्हाला बेस्ट मिळून जाईल. किंवा पॉवर कन्झम्पशन असेल, पॉवर रेग्युलर लागणार त्याला.
बरं बरं. अंदाजे ह्याला लाईट किती खर्च होत असेल?
डेली साधारण 1 युनिट जातं याला मोठ्या मशीनला.
ओके. आणि समजा हे इन्व्हर्टर वगैरेच लागत असेल लाईट?
चालतं, इन्व्हर्टरवरती पण चालून जातं, काय अडचण नाही. लाईट गेल्यानंतर पण 1 तास 2 तास काही होत नाही, पण आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही लाईट मेंटेन ठेवा, कारण आपण हे कृत्रिम पद्धतीने करतोय.
बरोबर.
आता नैसर्गिक पद्धत असल्यानंतर कसं होतं, कोंबडी उठून वगैरे जाते ते चालून जाते, पण हे कृत्रिम पद्धतीने करतोय.
हां,
जे कोंबडीच्या पिल्लू हॅच व्हायला जे टेम्परेचर ह्युमिडिटी लागणार ते आपण मेंटेन केलेलं असतं आतमध्ये.
बरोबर
ते जर लाईट गेल्यानंतर ते बाहेरच्या वातावरणाला मॅच व्हायला चालू होतं.
बरोबर. जे निघणारी पिल्ल आहेत त्याची मग त्यामध्ये थोडा हे होत असेल जर लाईट मेंटेन नाही ठेवली तर.
हा, मग ते अंडे गार व्हायला चालू होतात. अंडे गार झाले आपण इन the sense गार झाल्यानंतर काय होतं, ते त्याचे वातावरण मेंटेन केलेलं आपण ते पूर्ण लेवल होऊन जातं, अंडे खराब होऊन जातात.
बरं. आता याला वॉरंटी गॅरंटी काय?
त्याला आपण 1 वर्षाची वॉरंटी देतो सगळ्या इलेक्ट्रिक पार्ट्सला, जे पण इलेक्ट्रिक असेल त्याच्यामध्ये फॅन असेल किंवा कंट्रोलर असेल, हीटर असतील, फोगर असेल, सगळ्याला 1 वर्षाची वॉरंटी देतो आपण.
हम्म, हम्म, हम्म. बरं. आता यामध्ये उंदीर वगैरे काय प्रॉब्लेम येते?
नाही नाही, काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही उंदीराचा, कारण लाईटचा आहे हे पूर्ण बॉडी एकदम दणकट बॉडी असते, उंदराला सुद्धा काय होत नाही, उंदर खाऊ शकत नाही त्याला. <laughs>
ओके. आणि आता जे शेतकरी आहेत त्यांना वापरण्यासाठी एकदम सोपं आहे का?
एकदम सोपं आहे, काही सुद्धा नाही, फक्त हे अंडे टाकून द्यायचे आणि हे पूर्ण बंद करून तुम्ही फक्त लाईट आणि पाण्याचं कनेक्शन त्याला देऊन ठेवायचं.
हम्म, हम्म. बरं. आणि रोज त्याचं काय उघडावं लागतं का परत काय?
उघडायची काही सुद्धा गरज नाही, इथं खिडकी दिली असते याच्यामधून पूर्ण दिसतं ते आतमध्ये काय चाललंय ते.
ओके.
शक्यतो उघडायची काहीच गरज पडत नाही, फक्त अंडी टाकायसाठी तुम्हाला ते उघडायचं.
म्हणजे हे ऑटोमॅटिक पूर्णपणे?
ऑटोमॅटिक तुम्हाला काहीच नाही करायचं, पॉवर कनेक्शन द्यायचं आहे आणि मागून पाण्याचं कनेक्शन पण दिलेलं असतंय, ते पण दाखवतो तुम्हाला.
हम्म.
हो, आतमध्ये जो पाण्याचा ट्रे आहे का त्याला पाणी कनेक्शन दिलेलं असतं डायरेक्ट. त्याला पाण्याचं कनेक्शन दिलेलं असतं. वरती तुम्ही बॅलर ठेवा किंवा पाण्याची टाकी असेल त्याला कनेक्ट करायचं, ते ऑटोमॅटिक पाणी घेऊन जाईल जसं लागेल तसं.
हां, मग आता हे जे मशीन आहे आणि ह्या मशीनमध्ये अंडे चेक करावे लागतात ना,
चेक करायला
म्हणजे अंडे बदलावे लागतात ना सारख्या हात.
नाही नाही, त्याच्यामध्ये कसं आहे की हे आता आपण काय केलं की हे जे अंडे आहेत ते ऑटोमॅटिक टर्न होतात.
हम्म. हम्म.
टर्न इन the sense कसं होतं की कोंबडी आपण म्हणतो अंडी घोळती, तर हे काम मशीन करतं, ह्याच्यामध्ये ते काम होत नाही, स्वस्त आहे.
हम्म. हम्म. हां, मग तेच, कारण ₹2000 जर टायटल टाकलं ना लगे लोक व्हिडिओ बघतात, पण यामध्ये आणि यामध्ये डिफरन्स काय आहे एकदा ते.
<laughs> डिफरन्स भरपूर आहे.
हम्म.
याच्यामध्ये कसं आहे की कमीत कमी तुम्हाला दिवसातून 2 वेळा तरी अंडे हाताने फिरवा लागणार, म्हणजे खालची बाजू वर करायची.
हां हां
कशासाठी असतं की ते आपण जे टेम्परेचर त्याच्यामध्ये दिलेलं आहे ते दोन्ही बाजूंना मिळावं, किंवा ते जे आतमध्ये बलक असते ते कवचाला चिटकू नये म्हणून असते ते, टर्निंग त्यासाठी असते ते.
हां. ओके ओके, म्हणजे बरं. हां, आता आपल्याकडे किती रुपयेपासून मशीन चालू होते आणि किती?
आता हे एकदम स्वस्तात 2000 अंड्याचं मशीन आहे.
हम्म.
तिथून 2000 अंड्याचं मशीन हे सेमी ऑटोमॅटिक म्हणतो आम्ही ह्याला, थर्माकॉल मॉडेल.
हम्म. हम्म.
2000 कॅपॅसिटी ह्याच्यामध्ये साधारण 70 ते 80 अंडी बसतात त्याच्यामध्ये.
ओके
आता सगळ्यात जास्त कॅपॅसिटी 5000 कॅपॅसिटीपर्यंत करतो आपण.
ओके
कोणाला रिक्वायरमेंट असेल तर ते 5000पर्यंत किंवा त्याच्या पुढे जरी पाहिजे असेल ते पण करून देतो आपण.
ओके. आता ह्या मशीनची किती प्राईस आहे?
आता या मशीनची किंमत आहे 75,000 रुपये.
₹75,000. त्यामध्ये सर्व्हिसिंग कॉस्ट वगैरे काय?
काही नसतं, 1 वर्षापर्यंत फ्री असतंय. फक्त जर लांब असेल याय जायचा फक्त खर्च द्यायचा गिरायकाने काय असेल तो.
हम्म. ओके. आता ह्या मशीनचं सांगा जरा माहिती.
आता हे आहे 280 कॅपॅसिटीचं मशीन आहे, 280 अंडे बसतात त्याच्यामध्ये.
हम्म. ते आणि हे सेमच?
सेमच आहे, फक्त बॉडीमध्ये जरा फरक येतो. हे 40 mmचं येतं, हे जरा लहान साईजचं आहे.
ओके. आता हे कितीचं आहे?
त्याच्यानंतर हे 210 अंड्याचं आहे. तर ह्याच्यामध्ये ट्रे वगैरे हे त्या टाईपमध्ये इथं अंडे बसतात त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे त्याच्या आणि कॅपॅसिटीच फरक आहे, बाकी काही नाही.
इथून इथं असं फक्त कॅपॅसिटीमध्ये फरक आहे.
हम्म.
आणि अंडे हे काय होतं, हे पूर्ण असं एक म्हणजे स्लाइड होतं, हे अंडे स्लाइड करून घोळतं हे, म्हणजे थोडक्यात कोंबडी घोळते तसंच हे पण घोळतं.
हां हां. ओके ओके ओके.
याच्यामध्ये कसं होत होतं की 45 डिग्रीमध्ये तो जो पिंजरा आहे तो असा टर्न होत होता, याच्यामध्ये पूर्ण अंड फिरतंय, त्याच्यामध्ये अंड नाही फिरत, फक्त पिंजरा फिरतोय.
हां हां. ओके. मग मग शेतकऱ्यांना कोणतं बेस्ट राहील की तुमच्या सजेशननुसार?
आता शेतकऱ्यांचं कसं आहे की बाबा तुम्हाला जर मोठा व्यवसाय करायचा असेल की बाबा मला पिल्ले काढून विकायचेत तर तुम्ही हे मोठं घेऊन जावा.
हम्म. हम्म.
जर तुम्हाला घरगुती करायचं की बाबा मला अगोदर लहान कॅपॅसिटीमध्ये बघायचं आहे की बाबा 200 अंडे मला टाकायचे आहेत, ते मोठे करायचे आहेत किंवा घरीच पाळायचे आहेत, त्यासाठी मग हे लहान साईजचं एकदम ओके.
हम्म. हां. हम्म. हम्म. ओके. आता हे किती कॅपॅसिटीचं आहे?
हे 140 अंड्याचं मशीन आहे, 140 150 पर्यंत अंडे बसून जातात त्याच्यामध्ये.
त्या बरं. आणि आपण हे तर पहिल्या व्हिडिओमध्ये हे दाखवलं.
हे पहिल्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलं होतं, 128 अंड्याचं आहे.
हम्म.
खूप म्हणजे खूप चांगला रिझल्ट आहे याचा.
बरं.
लोक फक्त मेड इन चायना म्हणून त्याचं नाव बदनाम केलेलं आहे, खूप चांगला रिझल्ट आहे याचा.
हां हां. ओके. आणि याची किंमत काय होती?
याची 11,000 रुपये किंमत आहे.
बरं. आणि याचं आता हे तुमच्या स्वतःचंच आहे?
हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, 75 अंडी बसतात त्याच्यामध्ये.
बरं. याची काय किंमत आहे मग?
याची साधारण 8,000 रुपये किंमत आहे त्याची.
ओके.
तर आता शेतकऱ्यांना ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांना तुमच्याकडून वैयक्तिक काय सल्ला आहे? कारण मार्केटमध्ये बरेच इन्क्युबेटर विकणारे लोक आहेत, तुमच्याकडूनच का खरेदी करावं?
ज्यांना कोणाला घ्यायचं आहे का नाही त्यांनी अगोदर सर्च करायचं की बाबा आपल्याला काय करायचं आहे, किती अंडे आपल्याकडे मॅनेज होऊ शकतात, की 5 दिवसाचे फ्रेश अंडे. कारण बऱ्याचशा लोकांना काय होतं की ते मोठे मशीन घेतात, अंडेच मिळत नाही नंतर, किंवा विषय राहतो लाईटचा. तुम्हाला लाईट पण तिथं रेग्युलर लागणार, त्या पण गोष्टीचा तुम्ही विचार करायला पाहिजे.
बरोबर.
जर तुम्ही मशीन घेऊन गेला हो, तुम्ही लाईट जर दिवस दिवसभर लाईट नसेल तर मग तुमचा काहीच उपयोग नाही.
मेंटेन लाईट. ओके ओके कारण ती काळजी सगळ्यात पहिले.
हा, सगळ्यात महत्वाचं ते. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना जर लाईटचा प्रॉब्लेम असेल तर आम्ही स्पष्ट सांगतो, तुम्ही लाईटचा अगोदर विषय करून घ्या, नंतर तुम्ही मशीन घ्या. कारण फक्त मशीन विकणे हाच आमचा काही उद्देश नाही की बाबा त्यांना पिल्लं पण निघले पाहिजेत, पुढे पुढे ते सक्सेस झाले पाहिजेत त्याच्यामध्ये.
बरं, आता हे जे इन्क्युबेटर आहेत ते खरेदी करण्यासाठी काय करायला लागेल?
खरेदी करण्यासाठी तुम्ही डायरेक्ट नंबर दिलेला आहे, तो नंबरवरती फोन पण करू शकता किंवा आमची वेबसाईट endiliincubators.com म्हणून वेबसाईट आहे, त्याच्यावरती जाऊन जाऊन पण तुम्ही खरेदी करू शकता. सगळ्या कॅपॅसिटीचे आपण तिथं अवेलेबल करून दिलेले आहेत.
ओके, आता तुम्हाला एक मी रिक्वेस्ट करतो की जे आमचे व्ह्युअर आहेत त्या व्ह्युअरसाठी एक आम्ही तुम्हाला ऑफर सजेशन करतो. जर आमच्या Great Maharashtra चॅनल तुम्ही बघितला असेल हा व्हिडिओ आणि तुम्ही जर तिथं GMS 10 हा जर कुपन कोड टाकला यांच्या वेबसाईटला तर तुम्ही 10% डिस्काउंट देऊ शकता.
नक्की देऊ ना सर, नक्की.
एकदा तुम्ही सांगा लोकांना, कारण मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा.
कोणी पण व्ह्युअर्स असतील, खरेदी करण्यासाठी वेबसाईटवर जायचं आहे, कुपनचं ऑप्शन असतंय तिथं, GMS 10 म्हणून कुपन कोड वापरायचा आहे आणि तुम्हाला 10% डिस्काउंट तिथं भेटून जाईल. आहे त्या किमतीमध्ये, जे तिथं सेलिंग प्राइस असेल त्याच्यावरती 10% डिस्काउंट तुम्हाला भेटून जाईल.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही हे कुपन यूज करून यांच्याकडून मशीन खरेदी करू शकता. तर आता शेवटचा सल्ला काय सांगा?
शेवटचा सल्ला तर एवढा सांगेल की कोणाला पण मशीन घ्यायचं असेल त्यांनी बिंदास्त कॉल करा. भले तुम्ही मशीन नका घेऊ, एकदा फक्त आमच्याशी बोलणं करा, तुम्हाला तुमचा योग्य सल्ला आम्ही देऊ तुम्हाला, किंवा तुम्हाला कोणतं मशीन घेणं योग्य राहील किंवा नाही घेणं योग्य राहील ते सुद्धा आम्ही सांगतो, किंवा तुम्हाला पुढे याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट भेटेल का हे पण आम्ही सांगतो, की बाबा तुम्हाला जर तुम्ही मशीन घेतलं, फक्त मशीन घेणं हेच फक्त भाग नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला पिल्ली काढायचे, नंतर ते मोठी करायचे, ते विकायचे किंवा ते अंड्यावरती नेऊन ते अंडे विकायचे, या सगळ्या गोष्टीचं आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू.
ओके, तुम्ही अंडे वगैरे पण त्यांना प्रोव्हाइड कराल?
अंडी शक्यतो आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही लोकलमधूनच घ्या, कारण कसं होतं, आम्ही इथून देणार, फार फार तर आम्ही 100 किलोमीटरच्या एरियामध्ये जाऊन पोच करू शकतो. पण तिथून पुढे म्हणलं की कुरिअरनी, ट्रान्सपोर्टनी पाठवणार, मग ते अंड्याची क्वालिटी खराब होऊन जाते.
ओके, हे मशीन घरपोच मिळू शकते का online?
घरपोच पूर्ण भारतामध्ये आपण घरपोच देतो, कॅश ऑन डिलिव्हरी पण देतो आपण पूर्ण भारतामध्ये.
ओके, तर तेवढे ट्रस्ट ते लोक तुमच्यावर ठेवू शकतात?
नक्की नक्की ठेवू शकतात. आता सध्याला पण आम्ही पूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी देतोय. डायरेक्ट फोन करून लोक आमच्याकडून कॅश ऑन डिलिव्हरी घेतात.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. इन्क्युबेटर तुम्हाला खरेदी करायचा आहे तर यांच्या वेबसाईटला जाऊन घ्या किंवा कॉल करा, तुम्हाला नक्कीच ते तुम्हाला मदत करतील घेण्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवून तुम्ही जर इन्क्युबेटर वापरत असाल तर तुम्ही कुठलं वापरताय ते पण कमेंट करा आणि हा व्हिडिओ पुढे शेअर करा.